झटपट आणि पौष्टिक मेथीचे लाडू या थंडीच्या दिवसात शरीराला ताकद देण्यासाठी खास रेसिपी. नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये मेथीचे लाडू करतोय. पाहूया मेथीचे लाडू करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. मेथीचे लाडू करण्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. मेथीच्या लाडवाची रेसिपी आपली याआधी सुद्धा झाली आहे. त्यावेळी आपण मेथीचे दाणे गरम करून मिक्सरला बारीक करून ते तुपामध्ये भिजवले होते. आज मात्र आपण कोकणी पारंपरिक पद्धतीने मेथीचे लाडू करतोय. मग त्यासाठी मेथी भिजत न घालता ती थोडीशी गरम करायची आणि तांदळामध्ये अशी दळून घ्यायची. म्हणजे पाव किलो तांदळामध्ये तुम्ही 100 ग्रॅम मेथी दळू शकता. बारीक केलेला असा गूळ घ्यायचा. आपण काळा गूळ बारीक करून घेतला आहे. तुम्ही या व्यतिरिक्त इतर कोणताही गूळ वापरू शकता. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता. किसलेला सुकं खोबरं. तुम्हाला जर खोबरं किसायचं नसेल तर तुम्ही ते मिक्सरला बारीकही करून घेऊ शकता. ड्रायफ्रूटमध्ये आपण काजू बदाम घेतले आहेत. तुम्हाला जर यामध्ये मनुका, पिस्ता घ्यायचे असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता. खारीक पावडर. खारीक पावडर तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा बाजारातून विकतही आणू शकता. आणि हालीम, चमचाभर वेलची पावडर आणि त्याचबरोबर डिंक. डिंक आपण इतकेच घेतलेत, हे भाजल्यावर फुलतात. आता हे घेतलेलं सर्व साहित्य छान भाजण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आणि यामध्ये तूप घालायचं. तुपाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्वात आधी आपण डिंक तळणार आहोत. डिंक तळण्यासाठी तूप थोडं जास्तच लागतं. डिंक घालायचे आणि ते असे पटापट चमच्याने हलवायचे, त्यामुळे ते सुट्टे होतात आणि छान फुलतात. पाहू शकता आपण घेतलेले सर्व डिंक छान तळून झाले आहेत. आता हे परातीमध्ये किंवा इतर कोणत्या मोठ्या भांड्यामध्ये असे काढून घ्यायचे. डिंक भाजून झाल्यावर उरलेल्या तुपामध्ये आपण हालीम घातलं आहे. हालीम थोडेसे हलून झाल्यावर यामध्येच आपण खारीकची पावडर घातली आहे. आता हालीम आणि खारीक पावडर छान तुपामध्ये परतून घ्यायचे, म्हणजेच भाजून घ्यायचे. हालीम बरोबरच खारीक पावडर भाजल्यामुळे खारीक पावडर कडक होत नाही, तर ती सुट्टीच राहते. आता डिंकाप्रमाणेच हे भाजून झाल्यावर सुद्धा परातीमध्ये काढून घ्यायचे. आता थोडंसं तूप घालायचं आणि या तुपामध्ये आपण घेतलेले काजू बदाम घालायचे. काजू बदाम देखील तुपामध्ये छान परतून घ्यायचे, त्यामुळेच त्यातील ओलसरपणा निघून जातो आणि लाडू खवट होत नाहीत. सर्व साहित्यांप्रमाणेच घेतलेलं खोबरं देखील छान क्रिस्पी भाजून घ्यायचं.
खोबरं भाजत असताना मात्र गॅसची फ्लेम लो करायची, नाहीतर खोबरं पटकन करपतं. खोबरं भाजून झाल्यावर आता यामध्ये आपण पाव किलो तांदळामध्ये 100 ग्रॅम मेथीचे दाणे जे बारीक करून घेतले आहेत ते तुपामध्ये छान भाजून घ्यायचे. तुम्ही सुद्धा मेथी न भिजत घालता या पद्धतीने एकदा लाडू करून बघाच, खूप छान होतात. हो, पण भाजणी मात्र छान झाली पाहिजे. आता आपण तांदूळ आणि मेथीचं पीठ भाजतोय तोपर्यंत थंड झालेले काजू बदाम असे बारीक करून घ्यायचे आणि सर्व साहित्य आता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करायचं असेल तर तुम्ही हे मिक्सरला बारीक करू शकता. मी मात्र पावभाजीच्या स्मॅशरनेच हे सर्व साहित्य असं बारीक करून घेते. अगदी सहज बारीक होतं, पाहू शकता. असे मेथीचे लाडू खायला सुद्धा मस्त कुरकुरीत लागतात. आता आपण घेतलेलं सर्व साहित्य छान बारीक करेपर्यंत आपली मेथी आणि तांदळाचं पीठ छान भाजून झालं आहे, पाहू शकता. या पिठाचा सुद्धा छान भाजून झाल्यावर सुंदर खमंग सुगंध सुटतो. आता लागेल तितकं तूप घालायचं. तुपाचं प्रमाण हे तुमच्यावर अवलंबून असतं. आणि यामध्ये आपण घेतलेले गव्हाचं पीठ घालायचं. 250 ग्रॅम तांदूळ आणि 100 ग्रॅम मेथीसाठी 350 ग्रॅम गव्हाचं पीठ घ्यायचं आणि हे तुपामध्ये छान भाजून घ्यायचं. तुम्हाला जर ग्रॅमचं प्रमाण कळत नसेल तर काय करायचं, एक वाटी भर जर तांदूळ घेतले असतील तर अर्धी वाटीपेक्षा थोडे कमी मेथीचे दाणे घ्यायचे आणि एक वाटी तांदळासाठी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. घेतलेलं सर्व साहित्य मात्र तुपामध्ये छान भाजून घ्यायचं, त्यामुळेच आपली भाजणी छान खमंग होते आणि लाडू बरेच दिवस टिकतात. आता हे भाजलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं, पण मिक्स करत असतानाच यामध्ये वेलची पावडर घालायची. म्हणजे सर्व साहित्य मिक्स करत असतानाच वेलची पावडर देखील व्यवस्थित मिक्स करून होते. सर्व भाजणी गरम असल्यामुळे सुरुवातीला असं चमच्याने सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मात्र सर्व साहित्य असं हाताने मिक्स करायचं, त्यामुळे आपल्याला तुपाचा अंदाज येतो. आता लाडू बांधण्यासाठी तूप घालायचं आणि त्याचबरोबर घेतलेला सर्व गूळ घालायचा. आता 100 ग्रॅम मेथीसाठी आपण 300 ग्रॅम गूळ घ्यायचा आणि गूळ तुपामध्ये छान मेल्ट करून घ्यायचा. कोणताही पदार्थ जितका तुपामध्ये छान भाजला जातो, मेल्ट केला जातो, तितका तो चवीला छान लागतो. पण हे सगळं करत असताना संयम फार महत्त्वाचा असतो, म्हणूनच गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही. मीडियम किंवा मीडियमपेक्षा कमी फ्लेमवर गूळ छान तुपाबरोबर तसा मेल्ट करून घ्यायचा, गुळाचा पाक करायचा नाही. आता हे वितळलेलं गूळ आणि तूप सर्व साहित्यामध्ये ओतायचं.
सर्व साहित्यामध्ये ओतत असताना ते असं पसरवून घालायचं आणि गरम असल्यामुळेच पटापट चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं. गूळ गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात, त्यामुळेच चमच्याचा वापर करायचा आणि सर्व साहित्य पटापट मिक्स करायचं, कारण गुळाचे खडे होतात आणि त्यामुळे सर्व साहित्यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स होत नाही. पाहू शकता आपण मेल्ट करून घेतलेला गूळ आणि तूप अगदी व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता या साहित्याचे लागेल तितके लहान मोठे असे लाडू वळायचे. तुम्हाला जर या साहित्यामध्ये तुपाचं प्रमाण कमी वाटलं तर लागेल तसं तूप गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावर याचे पटापट लाडू वळून घ्यायचे, त्यामुळे लाडू सहज आणि पटापट वळून होतात. नाहीतर जसजसं साहित्य थंड होतं तसतसं गूळ हा कडक होत जातो आणि लाडू वळायला थोडेसे कठीण होतात. सर्व लाडू हवाबंद डब्यात भरून ठेवायचे. 2 ते 3 महिने ते सहज टिकतात. अशा पद्धतीने जर तुम्ही मेथीचे लाडू केला तर घरातील सगळे एकदा लाडू खाल्ल्यावर रोज मेथीचे लाडू खातील. नेहमीप्रमाणेच वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची मेथीच्या लाडवाची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटनही दाबा आणि प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीला हाईप करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.